नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण औपचारिक पत्रलेखनामध्ये मागणी पत्रलेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला मागणी पत्रलेखनाविषयी अधिक माहिती कळू शकेल. तसेच तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. चला तर आपण बघूया मागणी पत्र लेखनाचा विषय. खालील जाहिरात वाचा व संबंधितास मागणी पत्र लिहा. आपल्याला ही जाहिरात वाचायची आहे आणि जाहिरातीवरून आपल्याला मागणी पत्र लिहायचं आहे. चला तर आपण सर्वप्रथम जाहिरात वाचूया. ज्ञानसागर ग्रंथ भांडार, महात्मा गांधी रोड, दादर पश्चिम. सर्व पुस्तकावर योग्य सवलत. वेळ सकाळी 10 ते रात्री 8, सोमवार बंद. अशी जाहिरात आहे आणि या जाहिरातीवरून आपल्याला शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकाची मागणी करणारे पत्र कशा प्रकारे लिहायचे आहे याची आपण सविस्तर माहिती बघूया. सर्वप्रथम आपण ज्या दिवशी पत्र लिहिणार आहोत त्या दिवसाची दिनांक लिहायची आहे. इथं उदाहरणार्थ लिहिले आहे मी दिनांक 15 नोव्हेंबर कॉमा 2022 पूर्णविराम. त्याच्यानंतर एक लाईन सोडायची आहे आणि प्रतिमध्ये आपल्याला जाहिरातीमध्ये आपण जो पत्ता वाचला ज्ञानसागर ग्रंथ भांडार, महात्मा गांधी रोड, दादर पश्चिम, हाच पत्ता आपल्याला प्रतिमध्ये लिहायचा. माननीय व्यवस्थापक कॉमा ज्ञानसागर ग्रंथ भांडार comma Mahatma Gandhi road comma Dadar पश्चिम, मुंबई 40028 पूर्णविराम असा हा प्रतिमध्ये पत्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर एक लाईन सोडून आपल्याला विषय लिहायचा आहे. विषय काय? शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकाची मागणी या विषयावरती आपल्याला पत्र लिहायचं आहे. त्याच्यानंतर जो माननीय व्यवस्थापक आहे त्यांना माननीय महोदया किंवा महोदय असं लिहायचं आहे. त्यांना संबोधित करायचं आहे सप्रेम नमस्कार. आणि पत्राच्या उजव्या बाजूला लाईनीला लागूनच तुम्हाला पत्र लिहायला सुरुवात करायची आहे. जसं मी उदाहरणार्थ लिहिलं आहे, मी अ ब क सरस्वती विद्यालय या शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने मुख्याध्यापकाच्या संमतीने हे पत्र लिहित आहे. आमच्या शाळेच्या ग्रंथालयासाठी खालील पुस्तकाची आवश्यकता आहे, तरी कृपया ती पुस्तके शाळेच्या पत्त्यावर त्वरित पाठवून द्यावीत. सोबत पुस्तकांचे देयक म्हणजे बिल पाठवावे, जेणेकरून पुस्तकाची रक्कम त्वरित देण्याची व्यवस्था करता येईल. पुस्तकाची यादी पुढीलप्रमाणे आहे. बघा, पुस्तकाची यादी या यादीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीने नाव टाकू शकतात. त्यानंतर लेखकाचे नाव टाकायचे आणि प्रती म्हणजे संख्या, किती संख्या तुम्हाला पुस्तकाची पाहिजे ती लिहायची आहे.
अनुक्रमणिका, पुस्तकाचे नाव, लेखकाचे नाव आणि प्रती असा कॉलम तयार करायचा आहे. इथं उदाहरणार्थ मी लिहिलं आहे शिवछत्रपती श्री बाबासाहेब पुरंदरे 5 प्रती, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे 10 प्रती, स्वामी रणजित देसाई 7 प्रती, यश तुमच्या हातात शिव खेरा 5 प्रती. अशा प्रकारचा तुम्हाला कॉलम बनवून घ्यायचा आहे. वरील पुस्तके विद्यार्थ्यांसाठी असल्यामुळे कृपया पुस्तकावर योग्य ती सवलत द्यावी ही नम्र विनंती. कळावे, कॉमा तसदीबद्दल क्षमस्व. आपला विश्वासू अ ब क विद्यार्थी प्रतिनिधी, सरस्वती विद्यालय, जोगेश्वरी पश्चिम, मुंबई. त्यानंतर बघा, आपल्या पत्राचे स्वरूप हे ईमेल IDचे नाही, त्याच्यामुळे आपल्याला पत्रामध्ये लिफाफा म्हणजे तिकीट बनवणे आवश्यक आहे. तर तिकीट बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, असा मोठा बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर छोट्या बॉक्समध्ये तुम्हाला तिकीट हा असे नाव लिहायचं आहे आणि प्रतीमध्ये काय लिहिणार, ज्याला आपण पत्र पाठवणार आहोत त्याचा पत्ता, जसा आपण सुरुवातीलाच प्रतीमध्ये आणि जाहिरातमध्ये वाचला होता तोच पत्ता आपल्याला प्रतीमध्ये लिहायचा आहे. माननीय व्यवस्थापक, ज्ञानसागर ग्रंथ भांडार, महात्मा गांधी रोड, दादर पश्चिम, मुंबई 400028 हा पत्ता लिहायचा आहे. आणि त्यानंतर प्रेषकमध्ये म्हणजे जो पत्र लिहित आहे त्याचा पत्ता लिहायचा आहे. अ ब क विद्यार्थी प्रतिनिधी, सरस्वती विद्यालय, जोगेश्वरी पश्चिम, मुंबई. अशा प्रकारे आपण लिफाफा तिकीट बनवून घेतले. अशा प्रकारे आज आपण मागणी पत्र लेखनामध्ये शालेय ग्रंथालयासाठी पुस्तकाची मागणी करणारे पत्र याविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती पोहोचू शकेल. धन्यवाद.